HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
तर आमची सर्वांची आपल्याला विनंती आहे की महापालिका प्रशासनाने स्वतः कर्मचारी नेमून हा ठेका देण्यापेक्षा मालेगावची स्वच्छता करावी. यंत्रसामग्री मोठ्या प्रमाणात पडलेली आहे. आपल्याकडे 100च्या वरती वाहनं पडलेली आहेत. ते वाहनं धूळखात खराब होऊन गेले, त्यांच्या बॅटऱ्या चोरी गेल्या, काही वाहनांची दुरावस्था झाली. हे सगळं होत असताना करोडोची यंत्रसामग्री आपली खराब होते आणि याच्यामुळे मालेगाव शहराची पण वाट लागते. आपण एक धोरणात्मक काहीतरी चांगला निर्णय घ्याल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
कॉरपोरेशन के कर्मचारी, कॉरपोरेशन के सफाई कर्मचारी और कॉरपोरेशन के स्टाफ के बलबूते ये शहर की साफ सफाई की जाए. अगर तुम 100 करोड़ रुपया, 125 करोड़ रुपये का टेंडर निकाल रहे हो, तो वही पैसे का मशीनरी खरीद कर शहर के कॉरपोरेशन के कर्मचारी की यंत्रणा खड़े करके, स्टाफ खड़े करके शहर का साफ सफाई कॉरपोरेशन खुद अपने तौर पर करे. कोई टेंडर वगैरह मत निकालो.
मालेगाव शहराची लोकसंख्या आज मितीला सुमारे 7.5 ते 8 लाख इतकी आहे. मालेगाव महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर सफाई कामगारांची संख्या पाहिजे त्या प्रमाणात वाढलेली नाही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. त्यामुळं साफसफाईच्या बाबतीमध्ये ज्या शासनाच्या 2016च्या स्वच्छ भारत मिशनच्या गाईडलाईन्स आहेत, त्यानुसार कचरा स्वतंत्ररित्या ओला व सुका जमा करणं, प्रत्येक घरातून कचरा जमा करणं, त्याचं व्यवस्थित प्रोसेसिंग करणं आणि मार्केटिंग करणं, ह्या ज्या बाबी सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीनं कारवाई करायची झाल्यास त्याला आवश्यक सफाई कामगारांचं मनुष्यबळ, नंतर स्वच्छतेची वाहनं, नंतर प्रोसेसिंग युनिट हे अद्ययावत असणं गरजेचं आहे. तथापि अपुरा कर्मचारी वर्ग असल्यामुळं आणि वाहनांची संख्या कमी असल्यामुळं इथं दोन पद्धतीचे कंत्राट सध्या दिलेले आहेत. एक तर वॉटर बेस, जे शहरातील कचरा जमा करून लँडफिल साईटला घेऊन जातं आणि दुसरा जे कर्मचारी कमी आहेत ते कर्मचारी पुरवण्याचं कंत्राट दिग्विजय एंटरप्राइजेस या संस्थेला दिलेलं आहे. साधारणतः दोघांचं मिळून महिन्याला पेमेंट प्रत्येकी सरासरी 1 कोटीच्या प्रमाणे 2 कोटी एवढं त्यांचं पेमेंट असतं. आत्ताच आम्ही नवीन कंत्राट काढलेलं आहे. वॉटर बेसचा मुदत संपलेली आहे. तथापि काही कारणामुळं कंत्राट निघू न शकल्यामुळं त्यांना मुदतवाढ पुढचं टेंडर फायनल होईपर्यंत दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं आता नवीन कंत्राट काढण्यासाठी प्रक्रिया चालू केली आहे. निविदा प्रसिद्ध झालेली आहे. दरम्यानच्या काळामधून शहरात काही संस्थांकडून, काही राजकीय पक्षांकडून अशी मागणी आली की महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून किंवा महानगरपालिकेने खाजगी कर्मचारी कंत्राटी पद्धतीवर घेऊन आणि काही वाहनंसुद्धा लावून हे काम करावं. परंतु सगळ्यांचे तोटे आणि नफे विचारात घेतले असता एकच कंत्राट या शहरासाठी काढणं योग्य राहील असं एक मत झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आपण कंत्राट काढलेलं आहे. नगरपंचायतीमार्फत, नगरपालिकेमार्फत किंवा अन्य महानगरपालिकेत कुठेही कंत्राटी कर्मचारी घेऊन साफसफाई म्हणा किंवा कचऱ्याचं संकलन आज रोजी होत नाही. एखाद दुसरा अपवाद त्याला असू शकेल, परंतु अशा मोठ्या शहरामध्ये, मालेगाव शहरासारख्या जिथं की 7 ते 8 लाख लोकसंख्या आहे, तिथं इतकं बारीक नियोजन प्रशासनाकडून निश्चितच होणं थोडं दुरापास्त आहे. कर्मचारी लावून त्याचं नियोजन करणे, गाड्यांचं मेंटेनन्स, त्याचा नंतर प्रोसेसिंग वगैरे. परंतु निश्चितच जी काही अपेक्षा मालेगावकरांची आहे की कंत्राटामधून मोठा भ्रष्टाचार होतो, काम नियमित होत नाही, तर या गोष्टी जर टाळल्या गेल्या तर निश्चितच काम चांगलं होईल आणि असा प्रशासनाचा प्रयत्न राहील.
मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका देण्याचा घाट घातला जात आहे. 75 कोटी रुपयाचा 5 वर्षासाठीचा ठेका देण्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे. याला विरोध करण्यासाठी हिंदू मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज आलोत. मागच्या काळात वॉटर गॅस, दिग्विजयसारख्या संस्थांना मालेगाव महानगरपालिकेने स्वच्छतेचा ठेका देऊन काय दिवे लावेत हे जनतेपुढे आहे. अशा परिस्थितीत मालेगाव शहरातील स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका न देता मालेगाव महानगरपालिकेने किमान वेतनावर कर्मचाऱ्यांची भरती करून संपूर्ण मालेगाव शहरात स्वच्छता महापालिकेने स्वतः करावी. त्यासाठी महापालिकेकडे मोठ्या प्रमाणावर वाहन उपलब्ध आहे, निधी उपलब्ध आहे. असं असताना नवीन ठेका देण्याचा घाट घालू नये अशी मागणी हिंदू मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने आज मानपा आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांची भेट घेऊन करण्यात आलेली आहे.
आणि आपल्याकडं आता नवीन गाड्या 52 आल्या, ते तर आपण नवीन कंत्राटामध्ये उपयोगात आणणार आहोतच, परंतु मानधनावर सफाई कर्मचारी आपल्याकडे नाही आहेत. जे कर्मचारी आहेत ते दिग्विजय एंटरप्राइजेस हे जे पुरवतो ते आहेत आणि बाकी सफाई कामगार कायम जे कर्मचारी आहेत तेच आपल्याकडे आहेत. मानधनावर सफाई कर्मचारी आपल्याकडे नाही आहेत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.